तर हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. तर बघू शकता, आता माझी सुट्टी झालेली आहे आणि तेव्हा तिकडं ती दादा बसलेत आणि ते रोज मला येता जाता चिडवतात बघा. आणि त्यांचं इथं टॉकीज व्हायलंय, रमा टॉकीज. तेव्हा का बघा कसं ओरडायले. ती कॉमेडी कलाकार आहेत बघा. आता ह्यांचं इथं टॉकीज होणार आहे नवीन. तुम्ही नक्कीच इथं पिक्चर बघायला या आणि कोणाला काम पाहिजे असलं तरी पण या. हा, काय बोलायचं तुम्हाला?
हम खडे तो साला सरकार से जुड़े.
बघा बघा, ऐकलं का? ते आमचे कॉमेडी कलाकार सर आहेत. तुम्हाला एक दिवस नक्कीच त्यांना माझ्या रील्समध्ये घेईन आणि त्यांची कॉमेडी तुम्हाला दाखवल. तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. असले कॉमेडी कलाकार तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, मी जाते घरी, उशीर झालाय. Bye bye. तर भावा आणि बहिणींनो, बघू शकता इकडे एवढा राडा पडलेला आहे. तर एवढा राडा आवरायचा आहे मला आता. उद्या माझा भाऊ पण येणार आहे, म्हणेन कसली घरात घाण करून ठेवली आहेस. आणि काल सुट्टीवर होते आणि दुपारी म्हणजे सकाळ दुपारपर्यंत झोपले आणि दुपारी व्हिडिओ बनवाय गेले, त्यामुळे मला वेळ भेटला नाही. तर आता मी राडा सगळा आवरणार आहे. तर कशापैकी आवरणार आहे तर दाखवू शकत नाही, पण राडा आवरलेला तर दाखवू शकते. तर चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा व्हिडिओ खास तुमच्या बघण्यासारखा आहे. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, इकडं बघू शकता खिचडी बनवायला तयार आहे. तर राडा घरातला आवरून झालाय. तर खिडकी उघडते, ठसका बाहेर आहे. खिडकी बंद करते. दार उघडते. तर भावा आणि बहिणींनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की एक स्त्री जेव्हा जीवन जगते ना, तेव्हा तिला फार त्रास असतो, फार त्रास असतो तिला. तर मित्रांनो, भावा आणि बहिणींनो, आता मी हातरून केलं आहे आणि झोपायची तयारी चालू आहे. तर जेवण करत होते व्हिडिओ काढता काढता. तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की तुम्हाला काय सांगत होते मी की जेव्हा एकटी स्त्री जीवन जगत असते ना, तेव्हा तिला एवढा त्रास होत असतो की विचारू नका, जसा माझ्या आयुष्यात झाला आहे. तर तुम्हाला आज मी सांगणार आहे माझी लहानपणीची स्टोरी.
तर माझा जन्म झाला बघा 20/2/1998चा जन्म आहे माझा. तर माझे आईवडील कारखाना करायचे लहानपणी. माझे आईवडील कारखाना करायचे आणि माझ्या जन्मापासून माझ्या आईवडिलाचा कारखाना तुटला आणि त्यामुळं तेव्हापासून माझे आईवडील म्हणतात की मी भाग्याची आहे. माहेर घरी सगळे भाग्याचे ठरवले मला. सगळे मला खूप नटायचे लहानपणी की ही बारकी पोरगी लय भाग्याची, हिच्यामुळं कारखाना तुटला वगैरे वगैरे. लय नटायचे, माझा लय लाड केला, लय लाडात वाढले बघा मी. आणि सासरी मला पांढऱ्या पायाची आणि अवदासा असं समजले गेले. बघा ना किती फुटकं नशीब असेल माझं. सासरी मला पायगुण चांगला म्हणून माझा जय जयकार केला आणि माहेरी, सॉरी, माहेरी माझा जय जयकार केला आणि सासरी सासरी पांढऱ्या पायाची म्हणून सिद्ध करण्यात आले आणि वजवाटोळं राख रांगोळी झाली माझ्या आयुष्याची. तर माझं शिक्षण झालं बघा लातूरमध्ये. लातूरमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर या शाळेमध्ये मी शिकले. माझं शिक्षण आठवीपर्यंत झालं. आठवी झाल्याच्या नंतर माझं लग्न झालं. मला इकडले तिकडले पाहुणे यायला चालू झाले. त्यामुळं माझ्या शिक्षणाची राळघाळ झाली. मी भावाला, आईवडिलाला लय म्हणलं मला शिकू द्या, शिकू द्या, पण कोणच <coughs> कोणच ऐकलं नाही माझं. नंतर कोणच ऐकलं नाही, त्यामुळं माझं शिक्षण राहिलं. 2 वर्ष आईवडिलापाशी काढले शिक्षण सुटल्यानंतर आणि तिसऱ्या म्हणजे त्याच वर्षी वर्ष संपत आल्यावर दुसरं माझं लग्न करण्यात आलं. लग्न करायला नकार नव्हता माझा, पण शिक्षणाच्या बाबतीत लय तळमळ केली, पण नाही शिकू दिलं मला. आईवडिलाची परिस्थिती बी नव्हती आणि मोठ्या भावाचं म्हणणं होतं की आता मुलगी मोठी झाली, वयाला आली, लग्न करून टाकावं हे. तर व्हिडिओमध्येच मनानं स्टॉप झाला होता बोलता बोलता. तर मला सर्दी झाल्यासारखं वाटतंय आणि असं घशाला कोरड पडायली, जेवण जाईना झाले. आत्ताच दवाखान्यातून आजारी होते, उठून आले. कसलंच जेवण जाईना आणि एकटीला जीव पण वाटा नाही, करू पण वाटा नाही. केलं तर माझ्या हाताने चव बी लागा नाही. असं असं आईच्या हातचं खाऊ वाटायले मला, त्यामुळे तसं व्हायलंय. सॉरी, तुम्ही म्हणता आणि आज का करायली आगुऱ्यासारखं, पण मला सर्दी झाली असं वाटतंय थोडं थोडं, म्हणजे म्हणजे जाणवायले तसं. आज माझी तब्येतच बरी नाही असं वाटायला, परत दुखणं येतंय का काही की असं वाटायला लागले मला. काहीच करू वाटणार झालंय, काम बी होईना झालंय, काहीच होईना झालंय मला. तर चला, आपला विषय कुठं आला होता? माझ्या शिक्षणावर. तर पहिली ते सातवी आठवीपर्यंत म्हणजे 10 वर्ष राहिले बघा मी लातूर जिल्ह्यामध्ये. लातूर जिल्ह्यात शिक्षण झालं, लहानाचे मोठे तिथंच झाले. आणि माझा सांभाळ म्हणजे मी पहिलीची तिसरीची होते तेव्हापासून माझा सांभाळ माझ्या आजी आजोबांनी केला.
आणि त्यानंतर आईवडिलाकडं आले मी. आणि आईवडिलापाशी जास्त दिवस राहण्यात आलं नाही. एक वर्ष कंप्लीट झाला आणि दुसऱ्या वर्षी संपत आल्यावर माझं लग्न पण झालं. अक्षिदा पडला आणि जीवनाचं हर हर महादेव बी झालं माझ्या. आता काय, आता पडले एकटी माझ्या आयुष्यामध्ये. तुम्हाला एक गोष्ट सांगू का मित्रांनो? आपली सावित्रीबाई फुले, आपल्या ज्येष्ठ सावित्रीबाई फुले यांच्या अंगावर लोकांनी शेण टाकलं होतं. आपले संत एकनाथ महाराज त्यांच्या अंगावर तो मुसलमान 21 वेळा थुकला आणि त्यांनी 21 वेळा स्नान केलं. परत आपली संत सखुबाई, तिच्या पण खूप हाल झाले. तसे आपण पण एक माणसं आहे. रामाने 14 वर्ष वनवास भोगला, तसं मी म्हणायले मी पण एक वनवास भोगायला लागले. आपल्या नशिबी असं काहीतरी लिहिलं असावं, त्यामुळं आपण हे सगळं भोगायला लागलो. त्यामुळं मी हिमतीनं आणि जिद्दीनं सगळ्या गोष्टीला तोंड देत चालले आणि सगळ्या माणसाशी लढत चालले. आणि माझी लढाई कुठंतरी एक दिवस यशस्वी होणार आहे आणि मी जिंकणार आहे, अशी माझी जिद्द आहे. आणि मी जिद्दीनं राहते, जिद्दीनं करते. आज शिक्षण झालं असतं तर आज चांगल्या स्तराला उभी राहिली असते मी, चांगल्या कुठल्या तरी. पण आज शिक्षण नाही म्हणून आज मी महाग आहे. तरी पण मी हाऊसकीपिंगमध्ये 14,000 का महिना जॉब करते. मी पुण्यात जॉब केला, मी लातूरमध्ये जॉब केला, मी आंबेजोगाईमध्ये जॉब केला, मी हैदराबादमध्ये जॉब केला, मी नाही नाही तिथे जॉब केला, मी औरंगाबादमध्ये जॉब केला. पण मी करत राहिले. रानात 3 वर्ष मजुरी केली, 1 वर्ष कारखाना केला. नवऱ्यानं सोडल्यापासून एवढं कष्ट केलं मी आणि त्याच्या घरी पण मला कष्टच होतं. हे बघा, मनगट बारीक झाली, वाळून गेले जागेवर वाळून, पण हार मानली नाही मी. आता ना बापाचा ना भावाचा ना नवऱ्याचा ना कुणाचा आधार आहे मला. स्वतःच्या जीवावर स्वतःच्या हिमतीवर मी जगायला लागले. कोण मला काय म्हणत असन, छिनालपणा करीत असन, म्हणत असन, कोणी काय म्हणू द्या हो, बोलणारच काय, ते बोलते आणि बसते, पण आपल्याला आणून देतात का ते? नाही देत. आणि आपल्या जीवाला माहिती असते की आपण कसे आहेत ते. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडं लक्ष देऊन काय उपयोग आहे का? नाही. पण तुम्हाला एक सांगू का, माझा स्वभाव अतिशय तापड आहे आणि मी एक नेक आणि इमानदार पोरगी, त्यामुळं मला सहन होत नाही. मला लय त्रास होते माझ्या जीवाला. मला कोणीच म्हणजे असं कुदांड बोललं किंवा माझ्याबद्दल वाईट बोललं विनाकारण तर मला फार त्रास होते त्या गोष्टीचा. मी जीवाला खाऊन घेते, रडते, लय लय त्रास होते मला. पण मला त्या माणसाला आणि मी हा महाग बोलत नाही, तोंडावर फटकून बोलते लगेच की बाबा तू मला असं का बोलला, कशामुळं बोलला, काय केलं मी तुमचं. आणि मी सगळ्यांनी प्रेमानं वागायचं बघते सगळ्याशी. असं वाटतंय सगळ्यांनी माझ्याशी बोलावं, प्रेमानं वागावं. मला मी त्यांच्यासोबत चांगली मैत्री करायचा प्रयत्न करते, कोणी असो ते कुठं जाऊ, पण माझ्यासोबत कोणीच मैत्री करायला तयार नाही. का तर मग एकटी आहे ना मी, नवऱ्यानं सोडलेले, माझ्याकडे पैसा नाही, मी गरीब.
आणि मला किंमत, त्यामुळे असे लोक वागतात. जॉबवरती तर मला की विचारूच नका, अक्षरशः हे डोळे सुचतात माझे, असे डोळे जड पडले तर रडले मी आज तर. रडून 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 हो काही बुबळ अशी दगडं बांधलेली झाली. तर काय लोकांना भेटते हो त्रास देऊन, देऊ द्या ना त्रास, माझे पण दिवशी कधी ना कधी येते असं जिदबाजीनं चालायले. पण देवानं मानसिक मानसिक ताण होऊन होऊन मला मानसिक आजार झाला. तुम्हाला तर माहिती, मी ॲडमिट पण होते हॉस्पिटलमध्ये आणि नीट पण होऊन आले, पण परत नको ॲडमिट व्हायला, असं जॉब सोडून दे वाटायला, पण नाही करावं तर आपल्याला कोणाचा आधार आहे? आपल्याला नवरा देऊ शकत नाही, आपल्याला आईवडील देऊ शकत नाहीत, आपल्याला भाऊ देऊ शकत नाही, आणि दुनिया कोण कोणाची, आणि दुनियाचं काय बंद पडलं द्यायला. त्यामुळे जॉब तर करावंच लागेल, किती जरी त्रास दिला तरी मला जॉब करावं लागेल. आणि त्रास देणारे भरपूर आहेत, मला नावं घेता येणार नाही कारण सगळेच माझे व्हिडिओ बघते, चॅनेलला सबस्क्राईब सगळ्यांनीच केलेले आहे, त्यामुळे समजून घे, जे जे मला त्रास देते ते ते समजून घेईन काय द्यायचं ते. आणि माझ्या नवऱ्यानं त्रास दिलाय तो पण समजून घेईन की त्यानं मला किती त्रास दिलाय, काय माझी अवस्था करून ठेवली ती माझ्यासारख्या चांगल्या मुलीची. आणि त्याच्यामुळंच वेळ आली बाहेर फिरायची, बाहेर जाण्याची. आईवडिलांना काय हो का, आपलं बाळ तर धुतलं म्हणजे आपलं नशीब धुतलेलं नसतंय, त्यामुळे आईवडिलाला मी कधीच दोष देणार नाही की आईवडिलांनी माझं वाटोळं केलं म्हणून. झालं 5 लाख 6 लाख खडमाती खाऊन कष्ट करून माझ्या लग्नाला लावले आणि मला 9 महिने 9 दिवस पोटात वाढवलं, लहानाचं मोठं केलं, लाडात मोठं केलं, असं हितला तांब्या तिथं करू दिला नाही लग्नाच्या आधी. आणि त्यांच्या नशिबी ही समसम बघायची आली. एक तरुण मुलगी त्यांच्या दारात राहते आज, 2 लेकराची माय, ना नवरा आहे ना तिला कुणाचा आधार आहे ना आईवडिलाची परिस्थिती चांगली. इतकं माझ्या आईवडिलाला वाईट दिवस बघायची वेळ आली. कदाचित त्यांनी पण काहीतरी पाप केलेले आणि प्लस त्याच्या दुप्पट मी केलेले. अरे माझं सोडा, माझ्या आईवडिलाचा आत्मा काय म्हणत असेल सांगा तुम्ही. आपल्या लेकराची काय अवस्था आहे ती बी त्यांच्या डोळ्यासमोर. ते इंदुरकर महाराज म्हणत नाही का, अशानं आईवडिलाचं 10-10 वर्ष आयुष्य कमी होतं, तसं ते मनात असं झुरून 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 त्यांचं पांजरण होईल ते मला कळतंय, पण मला बोलता येत नाही. आणि त्यांना कळते की माझे हाल काय, पण त्यांना बोलता येत नाही. आणि दोन्ही भाऊ कोणाकोणाचं बघणार आहे ती, त्यामुळे मी तो विषय सोडून दिला. स्वतःच्या पायावर उभा राहायचं बघितलं मी, म्हणून बाहेर पडले, घराबाहेर पडले. दुनिया नावं ठेवायली, दुनिया हसायली, पण हसू देत, त्यांचे दिवस आहेत, आपले दिवस नाहीत, आपले पण येतील कधीतरी. आपण आपल्या लेकराबाळासाठी लढायलो, आपल्या लेकराबाळासाठी झुंजायलो, हा विचार करून मी पुढं चालायला लागले.
तर इतकं स्ट्रगल आहे ना माझ्या, इतकं स्ट्रगल आहे आणि त्यात मी एवढी हिंमत धरून कंबर बांधून राहायला लागले. एखादी मुलगी फाशी घेऊन मेली असती, खरंच सांगते, संध्याकाळची रात्र झाली, फाशी घेऊन मेली असती बघा. एवढा त्रास कोणी सहन केला नसता जेवढा मी आज करायला लागले. आणि खरंच जेव्हा बाई एकटी पडते ना तेव्हा लई त्रास होतो तिला, लई त्रास. आणि जमाना तर आयऱ्या गैऱ्याची शिकार बनते, बायका मजाक उडवित्यात, कोण नीट बोलत नाही, भरपूर काही होते, भरपूर काही. तर हेच तुम्हाला मला सांगायचं होतं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुमची मुलगी असेल तर तिला चांगल्या घरी चांगलं स्थळ बघून द्या, मुलगा चांगला बघून द्या, सासर चांगलं बघून द्या. माझ्यासारखी वेळ त्यांच्यावर येऊ शकते जर तुम्ही हलगर्जीपणा केला तर. किती जरी मुली असल्या तरी चांगलंच घर बघून द्या, कारण अशी वेळ माझ्यासारखी येऊ येऊ नये कुठल्याच मुलीवर. आणि खरंच वैऱ्यावर सध्या अशी वेळ येऊ नये, ही तर माझं म्हणणं आहे बघा. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता झोपते मी, आता वाजले 9:30 संध्याकाळचे. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नाही एक राहिलं म्हणायचं, माणसाचा जन्म एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा आणि काळजी घ्या हो स्वतःची. चला बाय बाय.